मित्रांनो, चहा हे एक लोकप्रिय पेय आहे व याचे प्रकार देखील विविध आहेत, जसं की black tea, green tea, oolong tea, white tea इत्यादी. तर आज आपण हर्बल टी विषयीची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, हर्बल टी हे एक औषधीय पेय आहे. याला टी असं संबोधलं गेलं असलं तरी देखील हे कॅमेलिया सायनेन्सिस या चहाच्या पानांपासनं बनवलं जात नाही आणि म्हणूनच हर्बल टी पारंपरिक चहाच्या प्रकारांमध्ये गणलं जात नाही. हर्बल टी हा विविध हर्ब्स अर्थात वनस्पतींची पानं, फुलं, फळं, मुळं, बिया इत्यादींपासनं तयार होतो आणि म्हणूनच हर्बल टीचे प्रकार देखील अनेक आहेत व या प्रत्येक प्रकारांचा स्वाद व त्याच्यापासनं मिळणारे फायदेही वेगवेगळे आहेत. हर्बल टी ही मुख्यतः औषधी वनस्पतींपासनं तयार होते व याचे प्रकार आहेत कॅमोमाईल टी, आल्याचा चहा, पेपरमिंट टी, लेमन बाम, हळदीचा चहा, तुळशीचा चहा, युकलिप्टस टी इत्यादी. विविध संस्कृतींमध्ये औषधी पेयांमध्ये हर्बल टीचा समावेश केला जातो, कारण यात हेल्थ प्रमोटिंग व डिझीज रिड्युसिंग गुण आहेत. तर मित्रांनो, ही होती हर्बल टी याविषयी संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित रहा. धन्यवाद.